आज मंगळवार 16 एप्रिल 2024. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. लोकसमुदाय येशूला म्हणाला, असे कोणते चिन्ह आपण दाखवता की जे पाहून आम्ही आपणावर विश्वास ठेवावा? आपण कोणते कृत्य करता? आमच्या पूर्वजांनी अरण्यात मान्ना खाल्ला. असे लिहिले आहे की त्याने त्या स्वर्गातून भाकर खावयाला दिली. ह्यावरून येशू त्यांना म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, मोशेने तुम्हाला स्वर्गातून येणारी भाकर दिली असे नाही, तर माझा पिता स्वर्गातून येणारी खरी भाकर तुम्हाला देतो. कारण जी स्वर्गातून उतरते आणि जगाला जीवन देते तीच देवाची भाकर होय. म्हणून ते त्याला म्हणाले, प्रभूजी, ही भाकर आम्हाला नित्य द्या. येशू त्यांना म्हणाला, मीच जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. चिंतन. भूक ही एक मूलभूत गरज असून माणसाला गरजेचे अन्न मिळणे व मिळाले नाही तर त्यासाठी तशी तरतूद करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. भूक दोन प्रकारची असू शकते. एक शरीराची व ऐहिक गरजांची भूक, तर दुसरी आध्यात्मिक गरजांची भूक. या दोघांमध्ये अंतर नाही, परंतु भेद मात्र नक्कीच केला पाहिजे. आजचे शुभवर्तमान त्या संदर्भामध्ये आपण समजून घेतले पाहिजे. प्रभू येशू लोकांची ऐहिक भौतिक गरज भागविण्यासाठी 5 भाकरी व 2 मासे घेऊन 5000 लोकांना जेवू घालतो आणि 12 टोपल्या उरतातही. पोटाची खळगी भरण्यासाठी आपण अन्नपेय प्रशन करतो, तसे प्रभू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त हे सामान्य असे अन्न व पेय नाही, तर ख्रिस्ताचे शरीर स्वीकारल्यावर बाप्तिस्मा झालेल्या व्यक्तीच्या शरीराचे व रक्ताचे रूपांतर प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीर व रक्तामध्ये होते. मग आपले जीवन ख्रिस्ताचे बनते आणि म्हणून ख्रिस्त कोण होता, त्याने नक्की काय केले याविषयी शुभवर्तमानकार सांगतात. ख्रिस्ताचे ज्ञान आपल्याला कोणी कल्पना करून सांगितले नाही, तर त्याच्याविषयी साक्षी आहेत, त्यांच्या अनुभवातून साकारलेले आहे. प्रभू येशूला सत्याची, विपुल जीवनाची, एकनिष्ठ प्रीतीची आणि प्राण जाईपर्यंत दुसऱ्यांसाठी जीवन खर्ची करण्याची भूक होती. त्याप्रमाणेच आपण स्वतःचे पोट भरून भूक शमवायची नाही, तर स्वतः इतरांसाठी अन्न बनले पाहिजे.